Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रभाग क्रमांक पस्तीसमधील रुबी नगर येथील विष्णुपुरी कॉलनी येथे भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आणि दहावी बारावी वर्गात नैपुण्य मिळवलेल्या गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या दरम्यान महिला आघाडीच्या वतीने रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. यावेळी नगरसेवक doctor Kiran Deshmukh, director Aadhaar care doctor Yogesh Rathod, Daji group संस्थापक अध्यक्ष श्रीकांत जाधव, युवकांचे प्रेरणास्थान बाळासाहेब काळे, जिल्हा सरचिटणीस सविता कस्तुरे, महेश आठवले, मेधा देशपांडे, संगीता जाधव, गीता पाटोळे आदी मान्यवरांच्या उपस्थिती होत्या. शहर भाजपा महिला आघाडीच्या वतीने गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात एकावन्न लोकांनी आपला सहभाग नोंदवला होता.
त्यांच्या सत्काराप्रसंगी उपस्थित असलेले या भागातले अतिशय धडाडीचे कार्यकर्ते आरळीमार भैया, तसेच पाटोळे काकू, या जागेला ज्यांनी उपलब्ध करून दिले ते देशपांडे मॅडम, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे सहकारी वीरेश अण्णा उंबरजे, आठवले साहेब, सावंत साहेब, उपस्थित सर्व विद्यार्थी बंधूंनो आणि भगिनींनो, अतिशय आनंद होते की आज दोन वर्षानंतर खरं तर एक चांगला कार्यक्रम विद्यार्थ्यांचा प्रोत्साहन वाढवण्यासाठी याचं एक संधी आम्हाला सर्वांना मिळालं. कारण कोरोनामुळं आपल्याला माहिती आहे की परीक्षासुद्धा ऑफलाईन नव्हते आणि जर जरी रिझल्ट लागलं तरी आपल्याला कुणाला भेटता येत नव्हतं. पण आज दोन वर्षानंतर कुठंतरी मुलांना समोर येऊन त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी आम्हाला कुठंतरी बक्षीस, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी बक्षीस द्यायचं संधी मिळालं. आणि खरंच आज आपण बघत आहात की आज जे उत्तीर्ण झालेलं आहात, तुम्हाला भविष्यात या देशातलं भविष्य असं तुम्हाला या नजरेने आम्ही सर्वजण बघतो.
कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता कार्यक्रमाचे संयोजक उत्तर पश्चिम मंडळाचे सरचिटणीस जगन्नाथ आरळीमार, प्रथम पाटोळे, श्रीकांत मठपती, समीर राठोड जमगी, सुनील सुतार, समर्थ शिंदे, सुनील देसाई, पृथ्वीराज राठोड, गणेश शिराळकर, अरुण सुतार, मयूर राठोड आदीसह महिला आघाडीच्या पदाधिकारी, भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.